या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
मोबाईलमधील सोशल मीडियाचा अतिवापर, मित्रसंगत, प्रेम, आकर्षण, पालक मुलांमधील विसंवाद अशा प्रमुख बाबींमधून मुले मुली, तरुणी पळून जाण्याचे प्रमाण मागील 6-7 वर्षात वाढले आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात अल्पवयीन मुलींचे अपहरण, तरुणी, महिला बेपत्ता होण्याचे सरासरी प्रमाण दरवर्षी 300हून अधिक आहे. पालकांच्या तक्रारीनंतर त्यांना शोधण्यात पोलिसांचा वेळ व लाखो रुपयांचा खर्च होतो. अनेकदा पोलीस त्या मुलींना शोधतात, पण काही महिन्यात त्या पुन्हा पळून जातात, अशीही उदाहरणे आहेत. सोलापूर शहरात मागील 22 महिन्यात 134 अल्पवयीन मुलींचे अपहरण झाले. त्यातील 10 मुली अजूनही सापडलेल्या नाहीत. मुलींचे प्रेम प्रकरण सुरू असताना आई वडिलांनी लग्न जमविण्याचा प्रयत्न केला की त्या पळून जातात, अशीही उदाहरणे आहेत. त्या मुलींना बालकल्याण समितीसमोर उभे करून त्यांचे समुपदेशन करून त्यांना पालकांच्या ताब्यात दिले जाते. तर अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या तरुणाविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येतो. मागील 2 वर्षात 124 तरुणांविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अल्पवयीन मुलगी किंवा मुलावर अत्याचार केल्याच्या गुन्ह्यात संबंधित आरोपी विरुद्ध लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 नुसार गुन्हा दाखल होतो. या गुन्ह्यात आरोपीला कठोर कारवाईला सामोरे जावे लागते.